नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उन्हाळा स्पेशल थंडगार असं पन्हं बनवणार आहे. यासाठी आंबे घेतलेले आहेत धुवून. तर जेवढे लागणार आहे तेवढं घे घ्यायचे पन्ह्यासाठी. तर मी दोघा जणांसाठी पन्हं बनवणार आहे. तर आंबा कट करून घ्यायचा आहे आणि मधली कोय काढून टाकायची बाजूला आणि वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर आता साहित्य घेतलेलं आहे, आंबा, पुदिने पानं घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे, जिरे पावडर, गूळ घेतला आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर ही फोड मी थोडीशीच घेतलेली आहे, आंबट असल्यामुळं मी जास्त घेतलेलं नाही. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचे आणि ही फोड शिजवून घ्यायचे मध्यम गॅसवर. तर आता एकदम छान अशी शिजलेली आहे. गॅस बंद करायचं आहे आणि चमच्यानं काढून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. तर थंड झाल्यावर याची पेस्ट बनवून घ्यायची. साहित्य टाकायचे, पुदिन्याचे पानं टाकायचे, गूळ टाकायचा आहे, साधं मीठ टाकायचे, थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे, भाजलेलं जिरे पावडर टाकलेलं आहे. थोडंसं थंड पाणी टाकायचं आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची याची. तर आता पेस्ट बनवून झालेली आहे. आता मी थंडच पाणी वापरणार आहे. एक ते दोन गिलास पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चाळणीनं शोधून घेणार आहे. तयार झालेलं आहे कैरीचं पन्हं. तर आता गिलासामध्ये टाकलेलं आहे. बर्फ टाकत असलं आवडत असेल तर थोडंसं टाकायचं आहे आणि एकदम टेस्टी लागतं. ऊन जर दिवसभर उन्हात असाल तर संध्याकाळी प्यायचं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.